आणि पद्धत
पद्धत पद्धत पद्धत.
ती
द ला पाय मोडायचा धंत पद्धत.
हा हा आणि रीचं काय मोडायचं? हात मोडायचा का?
रीत यांचं नाक मोड.
रीला वेलांटी द्यायची.
रीतिरिवाज म्हणा, पद्धत म्हणा आपल्या इकडं.
हा, रीती रिवाज हे मराठीतूनच आले की काय?
हा, रीतिरिवाज, रीती पण मराठी शब्द आहे, माहिती का अजून?
रीती रिवाज.
अजून अजून दे, अजून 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 दे.
तुम्ही त्याला काय इंग्लिश मध्ये नका.
म्हैस आली.
दोन दोन मोबाईल,
एक गेले की एक लेकरू आहे.
अरे मला खरंच वाटलं आता.
दोन दोन मोबाईल.
ती आसरा आसराचे भरलेत का ताई?
कसा शॉट मग
मला सगळ्यात जास्त तिकडचा आवडला की इकडचं
बाई, ही लय आंबील पेली ग.
माझा आहे मोबाईल सोमड्या.
इकडे देते हो तुला, ये.
मला अशी करून करून प्यायली, छान छान म्हणून प्यायली आंबील.
फुल होता फुल बघ केवढं केलंय. आता आंबील प्यायची भास्कर.
तिने आंबील पिऊन सगळं तोंड सुजवून घेतलं.
दे इकडं. थांब, कशाने दिलंस ग तिला?
कसा बसलाय?
माहितीला कशाने घेते? घे ग्लास
मायार तिला मिशाले आले.
घे.
पांढऱ्या मिच्या लगेच दोन मिनिटात पांढऱ्या झाल्या.
नका. अयो अय्यो,
मी
मोठी बी झाली यार.
घे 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 दे आंबील.
नुसतं मोबाईलच्या नादी
हा
पिंकू काकू फक्त ते करत नाही व्हिडिओ व्हिडिओ मोबाईलचा नाव.
हा, होतो का ह्याच्यात? याच्यात होते, ह्याच्यात होते का?
तुझ्या पिंक बघ कामाची.
मग ह्याच्यात होते.
पिंकू काकू चेक करायला का करायला मोबाईल घेऊन आज दाखवायचं.
पिंका तुझा मोबाईल असायला पाहिजे का चालू?
हे कोण आहे मग? हे कोण तरी.
होय, पिंका तुझ्या मोबाईल मध्ये तसलं असायला पाहिजे का? युट्यूब केलं की लगेच.
आय दीदी
का काला लावलं रे तुम्ही?
आलं वार
आला वारा गेला वारा उडून गेली.
उडून गेला सगळं.
धर मोबाईल
पाहुणी पाहुणी
कुठलं पाणी जिरवतोच की. आला वारा,
मोबाईलचं
मला जायचं याच्याकडे समोर.
आला वारा गेला.
मोबाईलचं जिरवतो मोबाईल.
अगं त्या अगरबत्तीनेच दिवे लाव म्हणाले मी.
बाबा
देवी तर त्या अगरबत्ती हे जायचं संपून
मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती.
कोण पाडायला रे ती?
आणि धर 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 जाळ लागते त्याला.
ए
गुडघे तर बसत्या मोडून तशी.
आदू ही सोल नारळ सोल, तुला लय उड्या मारायची सुधारायला.
कामात जरा मला जाऊन यायचं, मला काम आहे अजून. तिकडे जाऊन नारळ सोडायचे, अजून नारळ फोडायचे.
हा तिथं बस कुठे खाली वारं येत.
ए, चला काय तर आम्ही तोडायला नारळ.
इकडे इकडे मागत मी तर म्हणाल ते दिवा का नाही घेऊन
तिकडली शांत झाली का नाही?
दिव्याला दिवा लावणी
आरतीवर समईवर लाव. हा तसं
लावणी म्हणतात, पण आता इलाज नाही, जळायला तर पाहिजे.
ना रानात कसं असतं.
याळ्यानं
फुलं बी आणलेत ग बाई.
कुठं आहेत ग
अगं ते हुंड्याचं राहिलेच की. कशालाच गेलेत ग माझे लेकर घरी?
उंडा
जेवण
जेवण आता जेवतो म्हणजे ही करायची काय म्हणतात ती.
तू बरं जेवण आला.
नाही बाबा जेव म्हणत मी नका म्हणतो. हा
हर्षू, तू ती गोड चपाती खाल्यावर पाणी प्यायलं का नाही रे बाळा?
अगं मग त्यानं रस्त्याने घरी खात खात गेलता.
हा तसाच घालतास का खरकट तोंड घेऊन?
आणि त्यानं काय म्हणला, मी म्हणलं तसं खाऊनी शेतामध्ये अं, बाहेरचं हे होतंय, तर काय म्हणतंय तसं नसतंय. आता तुम्ही सगळे श वेळामुशाला सगळे जेवण घेऊन जायलेत, त्यांच्या मागं काय भूतच जातेत का?
कसं बरं
आणि हा
अगं मम्मी, आता आम्ही खिचडी खात होतो का समोर का इकडं थोडी धावू टाकले, तिकडे
आणि त्यांना त्यांना दुसरं काय काम नाही का म्हण.
म्हणजे सगळे हाय भूत हाय म्हणूनच कोण सांगितलं.
भूत खातात म्हणते चाटून. इथं आजूबाजूला ही काय दोन भूत आहेत आपल्या. ही तर लय मोठं भूत आहे.
धर घे बाय मोबाईल. ब्राईटनेस कमीच आहे. चार्ज संपत्ती.
दीदी मगच म्हणत होती तो काय ते व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
मला म्हणत नाही ती. नाही का दिट्टू दिट्टू
खाल्लं घर बंद आहे का मम्मी?
का रे?
मला जायचं होतं.
कशाला
बसून जाऊ खालच्या घरी.
कशाला चालू आहे. हे बी असते म्हणले आई. दोन्ही लाल आणि हे बी असते.
लाल गुलाबीच असते.
कार्तिक दाजी आलेत का?
काय त्याला लाल पट्टी आहे की का होती?
कुठं आहेत कार्तिक?
हे बघ कार्तिक वाईटी.
का कार्तिक होय, कार्तिक आलेत की.
म्हणजे आंबील पेरीचा घसा बसलाय की हो, आवाज बसलाय तिचा.
है ना?
हा,
तोंडातून कसा बसला तरी सुद्धा पुरगी गिलास घेऊन हाय चालू.
कार्तिक वाय युट्यूब आहे.
हम्म तेच.
इकडे मी करते. Please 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 please.
Hello म्हणते.
पिऊन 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 पोट भरलं हिचं आंबील ते बसत.
Hello hello Kartik दाजी.
हे हर्षू की तिकडे नेऊन द्यायचे, इथंच दिले आपल्याला.
अगं आपल्याला दिली ग,
आणा इकडे.
आपल्यालाच दिली.
इकडे तिकडे माझ्याकडे
घे बाबा.
हा उंडा घरी तिथेच राहिला.
आदू गेला फुलं उंडे आणायला.
मी घागर आणले ना, हंडा आणला ना.
त्याला बी हंडा घेतला.
आता पूजा बीजा सगळी चालू आहे.
उतरून राहिला नाही हुंडा, माहित होतं उंडा घरी
तर तुम्ही इथं बघू शकतो
नाही
नाही नाही गेलं.
इथं किती मोठी पूजा चालू आहे.
कसं काय करायला
कार्तिक दाजी आलेत मम्मी.
या की इकडं.
नको.
हे तिकडं बघायला
हाय का
म्हणले होते की आता मी म्हणलं होतं की
उद्या टाक थोडं पाणी, लय घट्ट आहे. अरे ते भास्कर पिऊ नका, तुला सर्दी मारण्याची झाली.
बाई काय करावं? कशी पप्पी गेली आंबील.
दोन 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 ग्लास मध्ये द्या आंबील.
बघा तिचा आवाज सुद्धा निघाला झाला.
काय करायलास रे?
ही कमी कसं झालं उजेड? दे दे सगळं उचलू का?
मीठ असल्यावर लागतं दिली तरी पण.
झालं का?
हो mummy.
Hello Shambhu Kumar, hello.
तिला लयच मजा येत असेल. बघ की कसलं करायली.
ही नागिन खाली नागिन ना कुछ कुछ चलेगा भैया तुम्हारा नागिन को.
तुम्हारा
हा. मला वाटलं त्यांनीच हे केलं वाटलं काय फळं ते काय कोणतं कोणतं केलं सगळं.
केलं.
समोर लक्ष नाही काय की नाही तर आणला असता नाही साऊंड. किती दिवशी इथं साऊंड आणायला पाहिजे होता. मला त्याच्या लक्षात नाही काय की.
आला सांगू का? अरे चांगलं लागतं डीजे बीजे, ढंबळांग डंबळांग डंबळांग.
फोन कोणाचा आहे? कोणचा?